Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. सो बघा मग, खरं तर आज मी तुमच्यासोबत खूपच सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. ॲक्च्युली बऱ्याचदा आपल्याला साडीनुसार किंवा ब्लाऊजनुसार ब्लाऊज डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही आणि कस्टमरला सुद्धा आपल्याला थोड्या वेगळ्या डिझाईनची आयडिया द्यायची असते. सो कशी द्यावी हेही कळत नाही. सो आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला या संपूर्ण डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी परफेक्ट ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. एवढंच नाही तर बायचान्स जरी तुम्ही कुणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपली ही डिझाईन सहजच बनवता येईल. इतक्या सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ह्या डिझाईनमुळे नक्कीच आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो अशी छानशी ट्रेंडिंग डिझाईन नक्की ट्राय करून बघा, ठीक आहे. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला अशी छानशी डिझाईन आपला आजचा हा व्हिडिओ बघून सहजच बनवता येईल, ठीक आहे.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की ब्लाऊज पीस इथे मी साईडला काढलेला आहे, त्याचबरोबर मॅचिंग अस्तर घेतलेला आहे आणि ही आहे साडीच्या ब्लाऊज पीसची बॉर्डर. तर ही सुद्धा आता आपल्याला इथे डिझाईन बनवताना यूज करायची आहे. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचं म्हणजे हा जो काही ब्लाऊज पीस आहे तर हा एकदम सुळसुळा आहे. बऱ्याचदा सुळसुळा ब्लाऊज स्टिच करणं खूप हार्ड जातं, तर तो कसा स्टिच करावा तर हे अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. गोळा वगैरे होऊ नये यासाठी काही टिप्स सांगणार आहे, सो त्या तुम्ही नक्की फॉलो करा. त्याचबरोबर इथे तुम्ही बघू शकतात की अस्तरचा बॅक पार्ट आणि मेन फॅब्रिक असं दोन्हीही इथे कटिंग केलं. तर हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजचं मेजरमेंट मी तुम्हाला सगळ्यात आधी सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार कटिंग करणं सोपं जाईल. तर बघा, इथे ब्लाऊजची उंची आहे 13, 1 इंच मार्जिन, असं टोटल आपण इथे 14 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथून टाकलेला आहे 2.5 इंचाची गळा रुंदी आणि 6 शोल्डर टाकलं, कारण की 3 इंच रेडी शोल्डर पाहिजे नाही म्हणून, पण इथे गळा रुंदी आपण 2.5 इंचच घेतलेली आहे, ठीक आहे. त्यानंतर खाली आपण घेतलेला आहे मुंडा. तर मुंडा हा साईजनुसार वेगवेगळा घ्यायचा असतो, तर त्याचा चार्ट मी याआधी टाकलेला आहे. तर इथे साईजनुसार किती घेतला आणि कशा पद्धतीने मार्किंग केलं तर ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, इथे मी घेतलेला आहे 5.75चा मुंडा, 1.5ला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेपसुद्धा इथे दिलेला आहे. त्यानंतर खालच्या साईडने आपण टाकत असतो छातीचा चौथा भाग अधिक 1.5 किंवा 2 इंच मार्जिन, तुम्हाला जेवढं मार्जिन हवं आहे तेवढं. तर बघा इथे 9.5ला मार्किंग केली आणि 2 इंच मार्जिन असं टोटल 11.5ला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर मेन फॅब्रिकचा बॅक पार्ट मी साईडला ठेवते आणि सगळ्यात आधी गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपण इथे अस्तरच्या बॅक पार्टवर करून घेऊयात. तर बघा मग तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये आपल्याला इथे अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं. तर इथे गळा होता 9, तर मी 9.5ला मार्किंग करून घेतलेली आहे आणि त्यानंतर पुन्हा 2.5ला मार्किंग करून ह्या पद्धतीने हा बॉक्स इथे ड्रॉ केला. ही आपली बेसिक स्टेप आहे. त्यानंतर इथून 3ला मार्किंग केलेली आहे बघा आणि ह्या पद्धतीने आपल्याला हा शेप ड्रॉ करायचा आहे. तर तुम्ही थोडंसं इथे बाहेर काढू शकता, तुम्हाला किती डीप हवं आहे त्यावर ते डिपेंड आहे. तर बघा ह्या पद्धतीने मग मी ते पंचकोनी गळ्याची मार्किंग करून घेतलेली आहे. आता ही जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली यावरच आपल्याला कटिंग करायचं आहे किंवा मग आपण इथे कॅनव्हास पेपर लावून हा गळा बनवू शकतो. तर बघा सुळसुळा कपडा आहे त्यामुळे मग मी इथे कॅनव्हास पेपर लावूनच हा गळा रेडी करणार आहे. तर बघा मग काय करायचं आहे, हा कॅनव्हास पेपर जो आहे ना तर तो आपल्याला व्यवस्थित ह्या पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचा आहे आणि बरोबर गळ्याच्या साईडला बघा इथे ठेवून घ्यायचं आहे वरून इथपर्यंत बरोबर काटोकाट. आणि अशा पद्धतीने ठेवल्यानंतर बघा वरच्या साईडला एकदम फेंट फेंट मार्किंग दिसते, तर ती मार्किंग आपल्याला इथे डार्क करून घ्यायची आहे जेणेकरून आपल्याला कॅनव्हास पेपरवर मार्किंग करणं सोपं जावं यासाठी. हे बघा ह्या पद्धतीने, ठीक आहे. पुन्हा एक एक इंच सगळ्या साईडने आपल्याला इथे मार्जिन लागणार आहे, तर त्याचीसुद्धा मी मार्किंग लगेचच इथे करून घेतली. त्यानंतर कॅनव्हास पेपरवर तीच मार्किंग दुसऱ्या साईडला सुद्धा फेंट दिसते, तर तिथे सुद्धा डार्क करून घ्यायची आहे, म्हणजे मग दोन्ही साईडने सेंटरपासून आपला शेप प्रॉपर सरळ व्यवस्थित यावा यासाठी. आणि मग मी इथे हा कॅनव्हास पेपर ह्या पद्धतीने कटिंग करून घेतलेला आहे. सेंटरला सुद्धा छोटासा कट मारला आणि आता आपण हा बॅक पार्ट स्टिच करायला सुरुवात करूयात. तर बघा मग आता हा जो काही कॅनव्हास पेपर आहे त्यासाठी आपल्याला अस्तर लागणार आहे, तर ते पुरते का ते आपण आधी चेक करूयात आणि जर पुरत नसेल तर मग ह्या पद्धतीने डायरेक्ट फोल्ड करून ठेवायचं आहे आणि मग आपण इथे जॉईंट देऊन हे अस्तर जोडून घेणार आहोत. तर बघा मग मी इथे हे अस्तर कट करून साईडला ठेवून घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आता ब्लाऊजचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो ह्या पद्धतीने इथे सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर आपण कटिंग केलेला जो काही अस्तरचा बॅक पार्ट आहे तर तो इथे ठेवून घ्यायचा आहे. व्यवस्थित ठेवायचा, एकदम सुळसुळा कपडा असला की स्टिचिंग करणं जरा हार्ड जातं, यासाठी अतिशय काळजीपूर्वक गोळा होणार नाही, तिरकं होणार नाही, या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा आता इथे सेंटरला एक पिन लावायची आहे आणि वरच्या साईडने सुद्धा. आणि सगळ्यात आधी आता इथे आपल्याला कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवत एक सिंपल अशी टीप मारून घ्यायची आहे, कारण आपण ब्लाऊजच्या उंचीमध्ये 1 इंच एक्स्ट्रा घेतो तर अर्धा इंच आपल्या शोल्डरमध्ये आणि अर्धा हे कमरेच्या साईडमध्ये जात असतं. इथे तुम्ही कमरपट्टी लावूनसुद्धा कमरेचा पार्ट रेडी करू शकतात, पण ह्या पद्धतीने सुद्धा छान असा रेडी होतो आणि फिनिशिंगसुद्धा छान येते. तर बघा इथे टीप मारल्यानंतर मेन फॅब्रिक जो काही एक्स्ट्रा असेल तर तो आपण इथे आधी कटिंग करून घेऊयात या पद्धतीने व्यवस्थित.
आणि आता हे कटिंग झाल्यानंतर आपल्याला हा जो काही पार्ट आहे तर हा इथे सरळ करून घ्यायचा आहे बघा ह्या पद्धतीने. आणि आता खालच्या साईडने म्हणजेच कमरेच्या साईडने इथे आपल्याला देऊन घ्यायची आहे दापटीप. तर बघा आता इथे दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग वगैरे ब्लाऊजची बिघडायला नको, यासाठी अतिशय सावकाश काळजीपूर्वक आपल्याला इथे दापटीप देऊन घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपर एकसारखी इथे दापटीप येत आहे. आणि बघा एकदम असं सुळसुळा कपडा आहे, त्यामुळे मी ज्या पद्धतीने पकडते त्या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित थोडं थोडं पकडूनच इथे स्टिच करायचं आहे. ठीक आहे, आता हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे सुद्धा पुन्हा आता पिना लावून हे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे बघा. ठीक आहे, आणि वरच्या साईडला सुद्धा. आणि त्यानंतर आता मेन फॅब्रिक आणि अस्तर अशा पद्धतीने कडेकडेने टीप मारत आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आणि हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन इथे आपल्याला पकडायचं आहे, कारण की हे मार्जिन आपण कटिंग करताना कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं, त्यामुळे त्याचबरोबर सुळसुळा कपडा असल्यामुळे या पद्धतीने व्यवस्थित थोडं थोडं पकडत शिलाई टाकायची आहे. खूप गडबड करायची नाही आहे, नाहीतर पुन्हा खूप गोळा होण्याचे चान्सेस असतात. सो सगळं बिघडतं, वरखाली होतं. सो तसं होऊ नये त्यासाठी ह्या पद्धतीने व्यवस्थित थोडं थोडं पकडत व्यवस्थित एकसारखं प्रेस करत इथे टीप मारून घ्यायची आहे. तर फायनली मेन फॅब्रिकचा बॅक पार्ट आणि अस्तरचा बॅक पार्ट आपण इथे जोडून घेतला. आणि त्यानंतर आता एकदा चेक करायचं कुठे गोळा झालेला आहे की नाही सरळ करून, तर इथे व्यवस्थित आलेला आहे. तर मग जो काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिक आहे तर तो इथे आपण कटिंग करून घेऊयात, म्हणजेच आपला परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे रेडी होईल. तर बघा आता तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की आपण ज्यावेळेस कटिंग करतो त्यावेळेस अस्तरवर परफेक्ट करतो आणि मेन फॅब्रिक आपण थोडंसं एक्स्ट्राचंच कट करत असतो, कारण ते स्टिचिंग करताना आपल्याला सोपं जावं म्हणूनच ह्या पद्धतीने सगळ्यात आधी बॅक पार्ट रेडी करून घ्यायचा आहे. आता हे रेडी केल्यानंतर आपल्याला इथे कॅनव्हास पेपर रेडी करून या बॅक पार्टला स्टिच करायचा आहे. तर बघा हा पार्ट मी आता सध्या साईडला ठेवते, पण एक सेंटरला कट मारून ठेवलेला आहे. आणि बघा आता कॅनव्हास पेपरला लावण्याचं जे काही अस्तर आहे तर ते ह्या पद्धतीने जॉईन करून घेऊयात. एक टीप मारली की सरळ करून पुन्हा दाबटीप द्यायची, म्हणजे मग कुठे जॉईंट आहे हे लक्षात येत नाही आणि फिनिशिंगसुद्धा प्रॉपर येते. त्यानंतर हा कॅनव्हास गळा ह्या पद्धतीने ठेवून कडेकडेने एक सिंपल अशी शिलाई टाकून घ्यायची आहे. म्हणजे त्यामुळे काय होतं की कॅनव्हास पेपर आणि अस्तर एकमेकाला जोडलं जातं, फक्त गोळा ते सुद्धा होऊन द्यायचं नाही आहे आणि गळा रुंदी वगैरे सुद्धा. आता बघा ही टीप मारल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे ना तर ते मी इथे कटिंग करून घेते. आणि त्यानंतर आता इथे एक दोन कट मारायचे आहे जिथे फोल्ड होते आणि ह्या पद्धतीने फोल्ड करून एक टीप मारायची आहे, म्हणजे कॅनव्हास पेपर अस्तरमध्ये व्यवस्थित पॅक होतो आणि धुतल्यानंतर सुद्धा ते खराब होण्याचे चान्सेस राहत नाही.
तर बघा मग अतिशय काळजीपूर्वक इथे मी ही टीप मारून गळा रेडी करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता हा जो काही गळा रेडी केलेला आहे तर तो आपल्याला इथे बॅक पार्टला लावून घ्यायचा आहे. तर बघा मग सगळ्यात आधी आपण जो काही बॅक पार्ट आहे तर तो इथे सरळ ठेवलेला आहे आणि कॅनव्हास पेपरचा जो काही सेंटर कट केलेला आहे तो सेंटर आणि बॅक पार्टचा सेंटर एकमेकाला ह्या पद्धतीने मॅच करून घ्यायचा आहे व्यवस्थित एकावर एक. आणि सगळ्यात आधी काय करायचं आहे बघा, आता आपल्याला इथे सेंटरला एक टीप मारून घ्यायची आहे. इथून व्यवस्थित असं ठेवल्यानंतर इथे आपण एक पिनसुद्धा लावू शकतो किंवा डायरेक्ट एक एकदम मध्यभागी टीप मारायची. ह्या स्टेपमुळे काय होतं की गळा आपला सेंटरपासून व्यवस्थित दोन्ही साईडला सेम येतो, तिरका वगैरे एक साईडला असं जात नाही. आणि त्यानंतर बघा ही जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. इथपर्यंत आलं की पुन्हा व्यवस्थित इकडच्या साईडला सुद्धा, आणि कुठेही गोळा वगैरे होणार नाही, तिरकं जाणार नाही, याची सुद्धा आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. तर बघा मग आता हे टीप मारून झाल्यानंतर मधला जो काही एक्स्ट्राचा कॅनव्हास पेपर आहे तर तो आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. पाव इंचाचं मार्जिन फक्त ठेवायचं आहे, आपल्याला इथे लागेल छोटे छोटे कट्स मारण्यासाठी. ठीक आहे, आता हे एक्स्ट्राचं मधलं कट झाल्यानंतर या गळ्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा कॅनव्हास पेपर आतमध्ये फोल्ड करू तर तो व्यवस्थित फोल्ड व्हावा आणि त्याचा जो काही शेप आहे तर तो सुद्धा एकदम प्रॉपर असा यावा, यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. आणि त्यानंतर बघा कॅनव्हास पेपर ह्या पद्धतीने आपल्याला आतमध्ये फोल्ड करायचा आहे. कट्स मारलेले आहे त्यामुळे तो व्यवस्थित कानाकोपऱ्यामध्ये प्रेससुद्धा करून घ्यायचा आहे. आणि मग आता इथे आपल्याला गळ्याच्या साईडला द्यायची आहे दाबटीप. तर बघा आता इथे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपण आतमध्ये कॅनव्हास पेपर लावलेला आहे किंवा कॅनव्हास पेपरचा जो काही अस्तर आहे तर ते वरती दिसणार नाही, जेणेकरून आपल्या गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको, ह्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. तर व्यवस्थित काळजीपूर्वक इथे आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे जसा शेप आहे तसा. आता हा जो काही शेप आहे यापेक्षा अजून तुम्ही डीपसुद्धा घेऊ शकतात, पण इथे एवढा सफिशियंट आहे. ॲक्च्युली तो घातल्यानंतर अजून स्प्रेड होणार आहे आणि तो व्यवस्थित आपल्याला बसणारसुद्धा आहे, खूप काही छोटा दिसणार नाही आहे, जसा तो यामध्ये दिसतोय त्यापेक्षासुद्धा तो स्प्रेड होणार आहे भरपूरच. तर बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित काळजीपूर्वक मी इथे गळ्याच्या साईडला दाबटीप देऊन घेतलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकतात की फिनिशिंग वगैरे सगळं एकदम प्रॉपर असं आलेलं आहे. आता त्यानंतर काय करायचं, गळ्याच्या साईडला आपण अजून एक टीप मारू शकतो एकसारखं मार्जिन पकडून, म्हणजे अजून लुक छान येतं. पण त्याआधी मी इथे काय करते, बॅक साईडला टक्स टाकून घेते. तर बघा मग आता इथे सेंटरपासून मी 4.5ला मार्किंग केली आणि उभ्या टक्सची 4ला मार्किंग करून घेतलेली आहे. सेम दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने आणि अर्धा अर्धा इंचाचं मार्जिनसुद्धा ठेवायचं आहे. बरोबर त्याच लाईनला ह्या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे तिरका टक्स टाकून घ्यायचा आहे. टक्सला नेहमी डबल टिप द्यायची आणि स्टार्टिंगला एंडिंगला लॉकसुद्धा करून घ्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा टक्सुद्धा आता आपण इथे टाकून घेऊयात. तर बघा व्यवस्थित इथे एक्स्ट्राचे धागे वगैरे सुद्धा कट करून घ्यायचं आहे. बरोबर बघा तसंच प्रेस केलेलं आहे, म्हणजे तसं फोल्ड केलं आणि बरोबर अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून आपल्याला इथे तिरका टक्स टाकून घ्यायचा आहे. टक्सला नेहमी डबल टिप द्यायची ह्या पद्धतीने आणि खाली व्यवस्थित लॉकसुद्धा करून घ्यायचं आहे. तर बघा मग फायनली ह्या पद्धतीने प्रॉपर असं फिनिशिंग सहित आपले दोन्ही साईडने इथे टक्स टाकून झालेले आहेत. हे बघा एकदम व्यवस्थित. ठीक आहे. त्यानंतर आता इथे जी काही आपली बॉर्डर होती तर ती आपल्याला इथे कमरेच्या साईडला लावून घ्यायची आहे. तर बघा मग मी इथून लावायला ती सुरुवात करते. एकदम प्रॉपर असं व्यवस्थित कडेकडेने आपली जी काही कमरेची टीप आहे व्यवस्थित त्यावरच आपली ही टीप आली पाहिजे, म्हणजे प्रॉपर अशी फिनिशिंग येईल आणि फिटिंगलासुद्धा तो व्यवस्थित बसावा यासाठी. तर बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित काळजीपूर्वक पूर्णच कमरेच्या साईडला आपण ही लेस इथे लावून घेऊयात. तर तुम्ही वेगळ्या डिझाईनमध्ये सुद्धा लावू शकतात, बट अशी सुद्धा ती छानच दिसते. तर बघा मग इथे टीप मारून झाल्यानंतर आपल्याला इथे वरच्या साईडने सुद्धा एक टीप द्यायची आहे. फक्त जे काही टक्स आहेत तर ते कुठेही फोल्ड होणार नाही आपल्या शिलाईमध्ये, तर याची थोडीशी काळजी घ्यायची आहे आपल्याला. आणि बघा या पद्धतीने मी व्यवस्थित ते थोडंसं प्रेस करून घेते आणि कुठून शिलाई येते ते एकदा चेक केलं, कारण की तिरकं आपली लेस वगैरे जायला नको यासाठी. तर बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित पकडत कडेकडेने टीप मारत पूर्ण आपण इथे ही लेस लावून घेतलेली आहे प्रॉपर असं फिनिशिंग सहित. ठीक आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आता जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते आपण इथे कटिंग करून घेऊयात बघा दोन्ही पण साईडचं. तर बघा प्रॉपर फिनिशिंग सहित आता लेस लागल्यानंतर मी म्हटलं होतं की गळ्याच्या साईडने सुद्धा एकसारखं मार्जिन पकडून एक टीप मारून घ्यायची, म्हणजे गळ्याची फिनिशिंग प्रॉपर येते. आता इथे तुम्ही पायपिंग लावू शकतात किंवा गळ्याला एखादी बारीक लेससुद्धा लावू शकतात, बट कस्टमरला इथे तसं काहीही नको आहे. फक्त आपण जी काही ब्लाऊजची लेस होती तर ती इथे कमरेच्या साईडला लावून घेतलेली आहे, कारण की हा स्लीवलेस ब्लाऊज होता त्यामुळे मग ही लेस आपल्याला इझिली कमरेच्या साईडला पुरूनसुद्धा गेलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे बघा, आता इथे मध्ये आपल्याला एक जे काही बो असतो तर तो रेडी करायचा आहे. तर एवढा पार्ट आपला आधी रेडी झालेला आहे. तर मी पुन्हा सांगते, हा घातल्यानंतर स्प्रेड होणार आहे. आता आपण पुढचं जे काही डिझाईनसाठी लागणारं आपलं पार्ट्स आहेत तर ते इथे रेडी करून घेऊयात. तर बघा ब्लाऊज पीस कट केल्यानंतर जेवढे काही पार्ट्स उरलेले आहेत त्यातून मी ह्या पद्धतीने डबल फोल्ड करून पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत दोन. जेवढं आपल्याला ब्रॉड हवी आहे त्यानुसार आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. तर यामध्ये बघा ह्या पद्धतीने मार्किंग करायची आहे आपल्याला, कारण की आपल्याला इथे कडेची नॉट बनवून घ्यायची आहे. आणि मी थोडंसं गोलाकार शेप देऊन हे इथे कटिंगसुद्धा करून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्या पद्धतीने ते उलटं फोल्ड करायचं आहे.
व्यवस्थित हे कडेकडेने मॅच करायचं आहे आणि बरोबर इथे आता गोलाकार टीप मारून घ्यायची आहे आपल्याला स्टार्टिंगलाच. तर बघा मग आणि बघा मग त्यानंतर ह्या पद्धतीने व्यवस्थित एकसारखं मार्जिन पकडत सरळ शिलाईसुद्धा टाकून घ्यायची आहे. मी पुन्हा सांगते, सुळसुळा कपडा आहे त्यामुळे अतिशय सावकाश आणि काळजीपूर्वक आपल्याला ही टीप मारून घ्यायची. त्यानंतर एंडला पुन्हा बघा गोलाकार शेपमध्ये आपण टीप मारून व्यवस्थित लॉकसुद्धा करून घेतला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, इकडच्या साईडने सुद्धा लॉक करायचं बाकी होतं तर ते मी करून घेतलं नाही तर तिथून लगेच शिलाई उसवण्याचे चान्सेस असतात. आता बघा इथेही टीप मारून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे बघा गोलाकार शेपमध्ये तर ते इथे मी कट करून घेते. ॲक्च्युली सरळच सगळं कट करते, जास्त मार्जिनची गरज नाही आहे. जर का आपण इथे खूप कपडा जर ठेवला मार्जिनमध्ये तर मग ही पट्टी व्यवस्थित तयार होत नाही आणि ती व्यवस्थित प्रेससुद्धा होत नाही. त्यानंतर बघा ह्या पद्धतीने ती फोल्ड करून आता मी इथे सेंटरपासून कट केली आणि आता इथे स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने या पट्ट्या सरळ करून घेते. तुम्ही सुई धाग्याने सुद्धा सरळ करू शकता, तुम्हाला जे सोपं वाटेल त्यानुसार तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित कानेकोपरेसुद्धा मी इथे बाहेर काढून घेतलेले आहे. सुळसुळा कपडा आहे त्यामुळे ह्या पद्धतीने प्रेस करून व्यवस्थित सरळ करते. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही इथे दाबटीप कडेने देऊ शकता, बट काय होतं की सुळसुळा कपड्याला दाबटीपसुद्धा छान दिसत नाही, त्यामुळे मग मी अशीच पट्टी ठेवणार आहे, फक्त थोडीशी ती प्रेस करून घेणार. आता इथे सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा म्हणजे दोन पट्ट्या आपल्याला लागणार आहेत, तर दुसरी जी काही पट्टी आहे तर तीसुद्धा सेम त्याच पद्धतीने बघा मी स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने सरळ केली आणि कानेकोपरे व्यवस्थित बाहेर काढलेले आहे आणि ही प्रेस करून घेतली अशा पद्धतीने. त्यानंतर काय करायचं आहे, आता ती आपल्याला ह्या पद्धतीने क्रॉसमध्ये ठेवून एक शिलाई टाकून घ्यायची आहे, कारण की ती जोडताना आपल्याला सोबतच दोन्ही पण जोडायचे आहेत. ठीक आहे, पण सध्या मी आता हे साईडला ठेवते आणि आपल्याला जो काही बो बनवायचा आहे तर तो इथे बनवून घेऊयात. तर बघा आता डबल फोल्ड कपडा आहे हा ॲक्च्युली आधीच, आणि मग मी ह्या पद्धतीने इथे कट करून घेते. तुम्हाला बोची जेवढी लांबी रुंदी हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे कपडा कट करायचा, फक्त तो डबल फोल्ड असतानाच कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा आता हे मी या पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे, हे बघा. आणि आता म्हणजे उलटं केलं ॲक्च्युली, आणि कडेने आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. स्टार्टिंगला व्यवस्थित लॉक केलं आणि एकसारखं मार्जिन पकडायचं आहे फक्त, कारण की बोसुद्धा व्यवस्थित शेपमध्ये रेडी व्हावा यासाठी. आता बघा मग इथे एक टीप मारून घेतलेली आहे मी आणि त्यानंतर लगेचच कंटिन्यू आता आडवी टीपसुद्धा मारून घेतली आणि बघा इथे डबल टीप देऊन घेते, म्हणजे ते व्यवस्थित पॅक व्हावं यासाठी. सेम त्याच पद्धतीने आता दुसऱ्या साईडने सुद्धा बघा मी इथे टीप मारून घेते आणि इथे थोडंसं ओपन करण्यापुरता जागा आपल्याला सोडायची आहे.
तर मी आधीची जी काही सरळ टीप मारली होती ना तिथेच थोडीशी ओपन करण्यासाठी जागा सोडलेली होती. तर तिथूनच बघा आता ह्या पद्धतीने मग मी स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने बरोबर जिथे थोडीशी जागा ठेवलेली आहे तिथून हा पार्ट सरळ करून घेत आहे. बघा फक्त थोडीशी जागा तुम्ही कुठल्याही कोपऱ्यामध्ये ठेवू शकता, जेवढं म्हणजे जे तुम्हाला जरा ओके वाटतंय, सोपं वाटतंय त्या पद्धतीने. आणि मग हे व्यवस्थित सगळ्या साईडचे कानेकोपरे आता इथे आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहे. बघा एकदम सुळसुळ असा कपडा आहे. आणि आता इथे आपण सगळ्या साईडने दाबटीप देऊन घेऊयात, तरच हा व्यवस्थित चौकोन रेडी होईल, नाहीतर मग तो व्यवस्थित होणारच नाही आणि फिनिशिंग लुकसुद्धा त्याचा छान दिसणार नाही. यासाठी मग आपण इथे कडेकडेने मी आता बघा दाबटीप देऊन घेते व्यवस्थित एकसारखी. बघा हे स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने अलगद अलगद कानेकोपरेसुद्धा अजून तुम्ही बाहेर काढू शकतात, म्हणजे त्याची फिनिशिंग प्रॉपर छान यावी यासाठी. तर बघा मग ह्या पद्धतीने दाबटीप दिली इथपर्यंत. इथून पुन्हा सरळ आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. हे बघा व्यवस्थित एकसारखं थोडंसं काळजीपूर्वकच करायचं आहे बघा. आणि इथपर्यंत आता टीप मारल्यानंतर इथून पुन्हा मी खाली दाबटीप देऊन घेते. ठीक आहे, आता इकडच्या साईडने तर म्हणजे मारायची गरज नाही आहे. आता काय करायचं आहे, हे या पद्धतीने बघा छोट्या छोट्या प्लेट्स टाकत मध्यभागी आपल्याला एक टीप टाकून घ्यायची आहे किंवा इथे छोटीशी पट्टीसुद्धा आपण लावू शकतो. तर बघा मी एक छोटीशी पट्टी इथे आता रेडीच करून घेते. त्याआधी इथे मी सेंटरला एक मार्किंग करते आणि जो सेंटर आहे ना त्यावर बरोबर छोट्या छोट्या प्लेट्स टाकून एक मशीनवर टीप मारून घेते. म्हणजे काय होईल की जी काही पट्टी बनवणार आहोत ना ॲक्च्युली ती लावणंसुद्धा इथे सोपं जावं यासाठी. तर मध्यभागी बरोबर डबल टीप देऊन घेतली म्हणजे कसं होईल की ते व्यवस्थित प्रॉपर लॉक होईल, एकावर एक त्या प्लेटसुद्धा यावं यासाठी. तर प्रॉपर असा बो रेडी झाल्यानंतर आपल्याला एक छोटीशी पट्टी बनवायची आहे. तर बघा ह्या पद्धतीने ती मी फोल्ड करून घेतली, चपटी पट्टी बनवायची आहे आपल्याला आणि ह्या पद्धतीने एक सिंपल अशी टीप मारून घेतलेली आहे. आता ही जी काही पट्टी आहे तर ती आपल्याला इथे बोला लावून घ्यायची आहे. तर बघा इथून ह्या पद्धतीने पुन्हा मशीनवर टीप मारून मी लॉक करून घेते. तुम्ही सुई धाग्याने सुद्धा ते पॅक करू शकता, जे तुम्हाला सोपं वाटेल त्या पद्धतीने, पण मी इथे डायरेक्ट मशीनवरच टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं इथे कट केलं आणि बघा प्रॉपर अशा पद्धतीने हा बो खूप सुंदर असा रेडी झालेला आहे. त्यानंतर ह्या ज्या काही पट्ट्या आहेत तर त्यासुद्धा आपल्याला लावायच्या आहे. तर बघा ह्या पद्धतीने मी ठेवते आणि एक मध्यभागी आपल्याला टीप मारायची आहे. तर मी बघते की किती लॉंग आपल्याला ती पट्टी लागते. ठीक आहे, तुम्ही अजून थोडीशी किंचित कमी करू शकतात किंवा आहे तेवढीसुद्धा लावू शकतात.
तर बघा ह्या पद्धतीने मग आता मी व्यवस्थित प्रेस करून घेते. मी म्हटलं ना की सुळसुळा कपडा आहे त्यामुळे थोडासा टाईम लागतो प्रत्येक गोष्ट ॲडजस्ट करायला. जर का थोडा कॉटन टाईप ब्लाऊज पीस असला की तो लवकर होतो. तर बघा मग मी इथे एक सिम्पल टीप मारून घेते आणि आपल्याला ते लॉकसुद्धा करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं मी कट केलं बघा आणि ही पट्टी बरोबर ह्या पद्धतीने सेंटरला लावून घ्यायची आहे आता. तर इथे सुद्धा डबल टिप देऊन घ्यायची आहे, म्हणजे ते व्यवस्थित पॅक होईल यासाठी. कारण की बऱ्याचदा काय होतं की बो वगैरे असं लावलेलं असेल ना तर ते लवकर निघतं, सो तसं निघू नये त्यासाठी म्हणूनच इथे डायरेक्ट टीप टाकली. आता ही टीप टाकल्यानंतर यावर आपल्याला बो लावायचा आहे, पण जो काही बो आहे तर तो आता आपल्याला मशीनच्या साहाय्याने नाही तर सुई धाग्याने लावायचा आहे. तर शक्यतो चार पदरी दोरा करून घ्यायचा, म्हणजे बो लावणं सोपं जातं, एक दोन टाक्यामध्येच तो व्यवस्थित पॅक होतो यासाठी. तर बघा मी इथे चार पदरी मॅचिंग दोरा घ्यायचा आहे, म्हणजे फिनिशिंग छान येईल किंवा थोडासा धागा वरती दिसला तरी त्याचं लूक बिघडायला नको यासाठी. तर बघा मग मी इथे चार पदरी दोरा ओवून घेतला, ह्या पद्धतीने बरोबर सेंटरला तो बो पॅक करते. तर 2-3 टाके टाकून इकडनं पॅक करायचं आणि 2-3 टाके टाकून वरच्या साईडनी, म्हणजे मग बरोबर तो एकदम छान असा पॅक लागला जाईल यासाठी. तर बघा मग हे व्यवस्थित पॅक झालेलं आहे आणि सेंटरला ती पट्टी व्यवस्थित लावायची आहे फक्त, आणि हा बोसुद्धा, म्हणजे मग ब्लाऊजचा लूक जायला नको यासाठी. तर बघा इकडच्या साईडनी मी अजून 1-2 टाके टाकून घेतले, कारण की बऱ्यापैकी जाड पण तो बो आहे, मग तो पॅक व्हावा यासाठी, कारण की मध्ये आपण पट्टी पण लावलेली आहे, त्यावर तुम्ही एखादं बटन वगैरे पण लावू शकतात किंवा अशी पट्टीसुद्धा छान दिसते, बोला सुंदर असं लूक येतं. सो मग असं सुद्धा तुम्ही इथे करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. तर बघा मग ह्या पद्धतीने हा बो इथे पॅक लागलेला आहे. एक्स्ट्राचा धागा मी काढून टाकते, 1-2 गाठ टाकून घेते, म्हणजे ते निघायला नको यासाठी. तर बघा मग फायनली किती परफेक्ट असा बो लावून आपला इथे हा छान असा ट्रेंडिंग लुकचा बॅक पार्ट रेडी झालेला आहे. तर बघा मग मी तुम्हाला एकदा जवळून लुक दाखवते, म्हणजे तुम्हाला तर बो वगैरे कसं झालेला आहे तर त्याचं लुक लक्षात येईल. हे बघा तर किती छान असा परफेक्ट फिनिशिंगसहित आपला हा बॅक पार्ट छान असा रेडी झालेला आहे. आणि ह्या बोमुळे तर आपल्या ह्या डिझाईनला खूपच सुंदर असं लुक आलेला आहे. खाली असं साडीची जी काही बॉर्डर होती तीच ब्लाऊजला होती, तर तीच इथे आपण कमरेच्या साईडनी लावून घेतलेली आहे. आता हा जो काही बॅक पार्ट आहे तर हा सुळसुळा कपडा होता, त्यामुळे स्टिचिंग करताना मी ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्ही नक्की फॉलो करा, जेणेकरून तुमचा बॅक पार्टसुद्धा असा छानसा फिनिशिंगसहित परफेक्ट असा नक्कीच रेडी होईल. त्याचबरोबर इथे गळ्याला तुम्हाला लेस लावायची असेल तर तुम्ही लावू शकता. ठीक आहे. तर बघा मग एवढा छान असा ट्रेंडिंग लुकमधला हा जो काही बॅक पार्ट आहे तर हा लावल्यानंतर ब्लाऊजला कसं लूक येतं तर ते मी तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली हा जो काही ब्लाऊज आहे तर हा स्लीवलेस ब्लाऊज आहे आणि त्यामुळे पण अजून ब्लाऊजला सुंदर असं लूक येणार आहे. स्लीवलेस ब्लाऊजला ही डिझाईन खूप सुंदर दिसते. तर बघा मग फायनली हा जो काही ब्लाऊज आहे तर हा कंप्लीट स्टिच झालेला आहे. फोर टक्स विथ क्रॉस पट्टीचा ब्लाऊज होता, स्लीवलेस आहे बघा, हुकलूक पट्टी वगैरे सगळं इथे फिटिंगसहित संपूर्ण कंप्लीट असा हा ब्लाऊज स्टिच झालेला आहे. त्याचबरोबर बघा बॅक पार्ट असा आहे, म्हणजे या डिझाईनमुळे हा ब्लाऊज अशा पद्धतीने दिसतोय. तो किती सुंदर असं दिसतोय आणि नक्कीच ह्या डिझाईनमुळे, ह्या ब्लाऊजमुळे आपल्या साडीलासुद्धा खूपच सुंदर असं लूक येईल. तर अशी छानशी ट्रेंडिंग डिझाईन तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. ब्लाऊज घातल्यानंतर गळा खूप सुंदर असा स्प्रेड होतो आणि बोमुळे ही जी काही डिझाईनचं लूक आहे त्यामुळे ब्लाऊज खरंच खूप छान दिसतो. तर मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, जेणेकरून बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ बघून अशी छानशी डिझाईन सहजच बनवता येईल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन हे नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.